सगळ्यांना नमस्कार. काल जेव्हा डॉक्टर बाबासाहेब जयंती रॅली चालू होता, अराउंड 8 वाजता आम्हाला माहिती भेटला की एक माणूस सिटीच्या हद्दीमध्ये कट्टा घेऊन फिरत आहे म्हणून. आणि मी माझ्या पथकांना मी डिप्लॉय केला. त्यांनी अराउंड 9:30 वाजता त्यांना ताब्यामध्ये घेतला, त्यांच्या बॉडी चेक केला आणि त्यांच्याकडून एक गावठी कट्टा आणि 2 राऊंड त्यांनी सीज केला. त्यांना विचारपूस केला तर त्यांनी सांगितलं की त्यांचं नाव शेख सलीम शेख इस्माईल आहे, एज अराउंड 21 इयर्स, राहणार तुकाराम बापू वार्ड, पुसद सिटीच्या हद्दीमध्ये येतात. त्या केसमध्ये आम्ही आर्म्स ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे पुसद सिटी पोलीस स्टेशनमध्ये आणि पुढचा तपास चालू आहे. धन्यवाद.